ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळीत महावितरण कर्मचार्‍यांचे कौतुक. भर पावसात जॅकवेलवरील लाईन फॉल्ट काढून केली गावासाठी पाण्याची सोय. भर पावसात जॅकवेलवरील लाईन फॉल्ट काढून गावासाठी पाण्याची सोय केल्याने कोथळी, तालुका शिरोळ येथील महावितरण कर्मचाऱ्यांचे कौतुक होतंय. कोथळी समडोळी धरणाजवळ पाणीपुरवठा जॅकवेल आहे. याच जॅकवेलमधील कोथळी उमळवाड या गावासाठी पाणीपुरवठा होतो. पण कालच्या पावसाने जॅकवेलजवळील विद्युत पोलवरील तार तुटून पडली होती. त्यामुळे पाणीपुरवठा खंडित झाला होता. विद्युत तार तुटून काळ्या ओढ्यात पडल्याने तारा ओढून विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे काम जोखमीचे होते. त्यातच दिवसभर मोठ्या प्रमाणात पाऊस चालू होता. भर पावसात भिजत तार जोडून विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आली. यासाठी महावितरणचे कनिष्ठ अभियंता अनिल गांडुळे, कर्मचारी अनिल कांबळे, अभिजित पवार, पवन मुद्देबिहाळ, आशुतोष मुद्देबिहाळ यांचं ग्रामपंचायतीनं कौतुक केलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.